नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभेची निवडणूक अगदी अंतिम टप्प्यात आली आहे आणि महाराष्ट्राचा पाचवा टप्पा वीस तारखेला पार पडतोय. महायुती आणि महाआघाडीचं संपूर्ण लक्ष आहे ते मुंबई बेल्टवर, म्हणजे मुंबईतल्या सहा जागा, ठाण्याची एक, कल्याणची एक, भिवंडीची एक आणि पालघरची एक, अशा दहा जागांवर, शिवाय नाशिक वगैरे आहेच. तर आज या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांची महारॅली, म्हणजे महा म्हणजे विराट रॅली लोकांना पाहायला मिळाली घाटकोपरमध्ये. त्यामुळं काय झालंय, वातावरण पूर्ण फिरलं की काय असं म्हणायची वेळ आलेली आहे. ही पार्श्वभूमी. आता या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika ऐका. वात्रटिकेचं शीर्षक आहे पोपट चिडीचूप घरट्यात बसले गपचूप. पोपट चिडीचूप घरट्यात बसले गपचूप. मोदींच्या रोड शोला प्रतिसाद, पोपट झाले चिडीचूप. तोंडावर पांघरून ओढून घरट्यात बसलेत गपचूप. मुंबईत पहिलाच रोड शो, लाखोंची गर्दी उसळली. काय बोलावे सुचेना, विरोधी मंडळी मात्र पिसाळली. मुंबईत सहा जागांवर युती आघाडीचा डोळा आहे. ऐका, मुंबईत सहा जागांवर युती आघाडीचा डोळा आहे. रोड शोची तुफानी गर्दी, पोटात मोठा गोळा आहे. अजूनही आहेत म्हणे महायुतीच्या जाहीर सभा. अजूनही आहेत म्हणे महायुतीच्या जाहीर सभा. युतीच्या संभाव्य विजयामध्ये ठाकरेंचा उद्धव उभा. एकाकी लढत देत आहेत uddhav thakare. म्हणतात खरं, शिवसेना आणि मुंबईचं नातं घट्ट आहे. म्हणतात खरं, शिवसेना आणि मुंबईचं नातं घट्ट आहे, पण उबाठा का एकनाथ फिट्ट न समजणारा मठ्ठ आहे. सगळीकडं तुडुंब प्रतिसाद, महायुतीची चांदी आहे. सगळीकडं तुडुंब प्रतिसाद, महायुतीची चांदी आहे. मोदींचे मिशन मुंबई मोठ्या यशाची नांदी आहे. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला, मनापासून धन्यवाद.